चला तर आज आपण बनवूया भारंग्याची भाजी. ही भाजी रानात भेटते. ही भाजी पावसाळ्यात जूनमध्येच म्हणजे मोस्टली माणसं करतात, कारण का जुलैमध्ये ती तिची जी ही पानं असतात ती जून होऊन जातात, त्यामुळे ही भाजी जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा पूर्ण तुम्ही जून म्हणू शकता त्याच्यामध्येच ही करतात. त्याच्यानंतर ही भाजी बारीक चिरवून एक वाफ देऊन घ्यायची या प्रकारे. भारंग्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा, हिरवी मिरची, हा टेचून घेतलेला लसूण आणि एक टॅमॅटो. आणि हे जे गावठी वाल आहेत ते भिजवून दोन शिट्ट्या मारवून उकडवून घेतलेले आहेत. आता भारंग्याची भाजी बनवण्यासाठी तेल छानपैकी गरम झालेलं आहे. आता तेलात जाणार लसूण. ह्या भाजीला तेल जास्तच लागतो, त्यासाठी तेल तुम्ही थोडंसं भरपूर वापरा, मोकळ्या हाताने ओता. हिंग, ही हिरवी मिरची, लसूण लाल झालेला आहे. आता त्याच्यात जाणार कांदा. ह्या भाजीसाठी कांदा पण जास्त लागतो. जास्त कांदा यासाठी वापरायचा कारण का त्या भाजीला थोडासा असा मऊपणा येतो, त्यामुळे या भाजीसाठी कांदा, तेल आणि लसूण थोडीशी जास्तच वापरायची, कारण का ही भाजी मेथी आणि पालक सारखी अशी मऊ नसते, थोडीशी अशी जाडसरच असते. जर का तुम्ही जास्त कांदा वापरलात तर ती छानपैकी अशी मिळून येते, नाहीतर कमी कांदा वापरल्या गेल्यामुळे ती काय होते अशी सुटसुटीत होते. त्यामुळे या भाजीसाठी कांदा जास्त वापरायचा आणि तेल पण जास्त वापरायचं. कांदा लवकर शिजण्यासाठी चिमूटभर मीठ.
भारंग्याची भाजी आपण वाफवून घेतलेली आहे. एकीकडे ही वाफवून घेतलेली भाजी अशी पिलून घेऊया. भाजी वाफवून का घ्यायची, कारण का ही भाजी थोडीशी ना अशी तुरट असते, त्यामुळे वाफवून घ्यायची. आणि जरी तुम्ही नाही घेतली तरी चालेल, कारण का ज्यांना जास्त तुरट आवडत असेल तरी चालते, पण मी थोडीशी वाफवून घेते एक वाफ काढून. आता कांदा छानपैकी फ्राय झालेला आहे. आता त्याच्यात जाणार टोमॅटो. आता टोमॅटो छानपैकी फ्राय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हळद, घरचा लाल मसाला. मसाला फ्राय झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हे वाफवलेले वाल जाणार. वालाला मोड वगैरे आणायचे नाहीत. समजा जर का आपण रात्री भिजत टाकले तर सकाळी ही भाजी करू करायची, नाहीतर सकाळी भिजत टाकले तर ही भाजी रात्री संध्याकाळी तुम्ही करू शकता, कारण का वालाला मोड आणायचे नाहीत. आता वाल फ्राय झाले आणि त्याच्यानंतर ही वाफवून घेतलेली भाजी भारंग्याची टाकायची. पण टाकते ना ही भारंग्याची भाजी पण ह्या वालामध्ये अशी फ्राय करून घ्यायची. पावसाळ्यात खूप अशा रानभाज्या गावी येतात, त्यातमधली ही एक भारंग्याची भाजी. ही तुम्ही नुसती असं कांदा आणि मिरचीमध्ये पण करू शकता किंवा चणा डालमध्ये केली तरी चालेल, पण जर का तुम्ही ही वालामध्ये केलीत ना तर त्याची टेस्ट छान येते. म्हणून तुम्ही एक जरूर एकदा वालामध्ये ट्राय करून बघा.
आता त्याच्यामध्ये परत आपण टाकणार आहोत हे तिलकूट. तिलकूट टाकून ही भाजी तुम्ही, मी तर बोलते खरंच एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा कशी झाली आहे तिलकूट टाकून भारंग्याची भाजी. मगाशी मी मीठ टाकलेलं आहे, परत एकदा आपण मीठ टाकून घेऊ. ही भाजी तसं म्हणाल तर झालेली आहे, पण मी त्याच्यावर ताट ठेवते आणि पाणी टाकून पाच मिनिटाची वाफ देते, जेणेकरून जे तिलकुटाचा अरोमा आहे तो त्या भाजीत उतरेल. अशा प्रकारे आपली भारंग्याची भाजी झालेली आहे. ह्या भाजीसाठी मेहनत तर जास्त आहे, पण तुम्ही ही करून बघा, भाजी तर एक नंबरच होते. हे बघा, आता आपली भाजी झालेली आहे. रानभाज्यांमध्ये ही भाजी सगळ्यात जास्त चांगली लागते, त्यामुळे तुम्ही खरंच मी सांगते करून बघा तुम्ही.